हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. भारतात साड्यांचे अनेक प्रकार आहेत. प्रत्येक साडीची खास ओळख आणि डिझाईन आहे. कपाटात कितीही साड्या असल्या तरी प्रत्येक नवीन साडी ही खुणावतेच. इतर कोणत्याही पेहरावापेक्षा साडीत स्त्रियांचे सौंदर्य अधिक खुलून येते आणि आता तर रोजच साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. Cotton, chiffon, georgette, crepe, silk अशा फॅब्रिकमध्ये साड्यांचे वेगवेगळे फॅन्सी पॅटर्न बघायला मिळतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये साडीचा नवीन आणि फॅन्सी ट्रेंडिंग पॅटर्न आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या नवीन क्रिस्टल रंगोली सिल्क फॅन्सी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या कट बॉर्डर वर्क आणि कोटिंग सिक्वेन वर्कच्या रिचनेसमध्ये असल्याने या साड्या खूपच आकर्षक आणि स्टनिंग दिसतात. सिल्क साड्यांना महिलांची नेहमीच पसंती असते, कारण या साड्या यंग आणि मॉडर्न लुक देण्यास मदत करतात. सिल्क साड्यांमध्ये नेहमी नवनवीन पॅटर्न येत असतात. सिल्क साडीमध्ये सगळेच कलर हे ब्राईट आणि ट्रेंडिंग आहेत. या साडीसोबत साडीला रनिंग डिझायनर सिक्वेन वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. तसेच जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आवडत असेल तर ब्लॅक विथ पिंक किंवा येलो विथ पिंक असे लेटेस्ट कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन या साडीमध्ये तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूपच स्मार्ट आणि क्लासी कॉम्बिनेशन आहे. ही साडी सुपर सॉफ्ट असून सिल्की शायनी लुकमध्ये असल्याने नेसायलाही या साड्या कम्फर्टेबल आहेत आणि दिसायलाही तितक्याच आकर्षक आणि फॅन्सी आहेत. बऱ्याच जणी काठापदराच्या साड्या नेसण्याऐवजी अशा फॅन्सी साड्या नेसणे पसंत करतात. पार्टी वेअरसाठी, फंक्शन वेअरसाठी तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही ही सेलिब्रिटी स्टाईलची मॉडर्न वेअर सिल्क साडी नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत 1700 ते 1900च्या दरम्यान आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तितली ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.